मित्रांनो, माझ्याकडे आहे मेगाफोन. मेगाफोनमध्ये ही स्पीकरसारखं असतं मित्रांनो. हे तुम्ही पोलिसांकडं किंवा अग्निशामक दलावाल्यांकडे बघितलं असेल आणि आपल्या इकडच्या खारीवाल्यांकडे आणि टोस्टवाल्यांकडे आणि भंगारवाल्यांकडे पण पाहिलं असेल. अरे भंगार घ्या, पत्रा घ्या. आणि तुम्ही पिक्चरमध्ये तरी नक्कीच पाहिलं असेल, पोलीस ने आपको चारों तरफ से घेर लिया है. ह्याच्यात आपण काही पण रेकॉर्ड करून आपण ते चालवू शकतो आणि आवाज पण याचा दणदणीत आहे. चला बघूया हे कशा प्रकारे फंक्शन असते त्याच्यात. तर ही आहे मेगाफोन. तुम्ही बऱ्याच खारीवाल्यांकडून किंवा जे फिरतीवाले असतात, फिरायला येतात, त्यांच्याकडे पाहिलं असेल. ते त्याच्यात एक रेकॉर्ड करतात आवाज. तर सपोज खारीवाला आहे, खारी घ्या, पाव घ्या, असं रेकॉर्ड केलेलं असते. तर ते कसं नक्की फंक्शन असते, काय काय फंक्शन आहे यात बघू शकता. एक स्पीकर टाईपच आहे, चार्जिंगवरच आहे. त्याच्यात बरेच ऑप्शन आहेत. आपण डायरेक्ट USB वायरने फोन कनेक्ट करू शकतो किंवा ब्लूटूथनी कनेक्ट करू शकतो किंवा एखादी काही पण रेकॉर्ड करून ते पण चालवू शकतो.
Welcome to MC Music World.
आणि आवाज ह्याचा जबरदस्त आहे. आवाज दाखवतो तुम्हाला.
Connection successful.
Siren. मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे आवाज, जवळपास 30पेक्षा जास्त आवाज आहेत त्याच्यामध्ये. आणि हे आपण आपल्या रानामध्ये वापरू शकतो किंवा पोलिसांच्या गाडींवर पण तुम्ही पाहिलं असं ना, अशा प्रकारे सायरन वाजताना किंवा जे भंगारवाले, खारीवाले, टोस्टवाले घेऊन येतात ते त्याच्यामध्ये सिम्पली एक रेकॉर्ड करून ठेवतात एक क्लिप आणि ती कंटिन्यूस चालूच असते. लावलं एखादं पक्षी बिक्षी येत असेल खायला धान्य किंवा पक्ष्यांसाठी थोडक्यात किंवा जनावर रानडुकरांसाठी चांगलं आहे. त्याच्या आवाजाने येणार नाही. त्याला चार्जिंगचं फीचर असल्यामुळे चांगलं आहे. किती बॅकअप आहे याला शरद? 4 तास. एकदा चार्जिंग केलं ना 4 तास चालतंय. आणि आपण जे काही रेकॉर्ड केलं तर ते पण येतंय. रेकॉर्ड करून बघूया येतंय का आपण.
Welcome to MC Music World.
Hello 1 2 3 hello
Start recording.
hello 1 2 3 hello hello mic testing hello
Play recording.
hello 1 2 3 hello <laughs> hello. मित्रांनो बघा, mic testing hello hello 1 2 3 hello hello. मित्रांनो, आणि हे कसं आहे, आपण डायरेक्ट माईक सारखं बोलू शकतो याच्यात. हॅलो बोललं की ते डायरेक्ट माईक सारखं पण काम करतंय. तर अशा प्रकारचं काय आहे, काय जास्त महाग नाही आहे, 600 रुपयाचं आहे. ब्लूटूथ कनेक्ट करून ह्याच्यावर गाणी पण लावू शकतो. गाणी दाखवतो मला वाजून. तर मोबाईल मधली गाणी ह्याच्यात वाजतात डायरेक्ट.
Welcome to MC Music World.
आता मग
Play recording.
कसं झालंय, माझ्या फोनचं ब्लूटूथ कनेक्ट केलं होतं, त्याच्यावरच रेकॉर्डिंग चालू आहे व्हिडिओचं, त्यामुळे ते दाखवत नाही. तसं चांगलं आहे एकदम, क्वालिटी बी चांगली, मस्त आहे. तुम्ही पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता. मित्रांनो, Bluetooth speaker घेण्यापेक्षा कधीही घेतलेलं चांगलं आहे आणि ह्याच्यात भरपूर फंक्शन आहे, आवाज पण एकदम खणखणीत आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाकतो आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा.